श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. मला एक ताई का दादाची कमेंट आली होती की ताई शत्रूचा त्रास होत आहे, शत्रू नाश याच्यासाठी काहीतरी सेवा किंवा उपाय सांगा. त्याचबरोबर बऱ्याच ताईंचं दादांचं असं असतं बघा की ताई आमच्यावर लोक खूप जळतात, माझं चांगलं झालेलं लोकांना देखवत नाही आणि त्यातली त्यात जे माझे नातेवाईक आहेत, जी माझी जवळची मंडळी आहेत त्यांना देखवत नाही, मग काय करू, याच्यासाठी काही उपाय आहे का सांग. बऱ्याच वेळेला असा प्रश्न किंवा अशा कमेंट येत असतात. तर त्यासाठी सर्वात अगोदर माझ्यावर लोक जळतात, माझं चांगलं झालेलं लोकांना देखवत नाही, हा तुमच्या मनामध्ये प्रश्न आला म्हणजे तुम्ही पण समोरच्याबद्दल तसा विचार करताय, तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह. हो, हे हंड्रेड पर्सेंट खरं आहे की समोरचा व्यक्ती तुमच्यावर जळतोय, तुमचं चांगलं झालेलं त्याला देखवत नाहीये, ही hundred percent one thousand percent खरं आहे. पण तुमच्या मनामध्ये त्या व्यक्तीबद्दल निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, म्हणून हीच गोष्ट सतत सतत सारखी सारखी तुमच्या मनामध्ये येत आहे, राईट. दुसरी गोष्ट की आपण कोण म्हणवतो स्वतःला, तुम्ही कोण आहात, तुम्ही स्वतःला कोण म्हणून घेता, स्वामी सेवेकरी, महाराजांचा सेवेकरी, दत्त सेवेकरी, किंवा तुम्ही इतर ज्याही कोणत्या देवी देवतांची तुम्ही सेवा करता त्यांचा मी सेवेकरी आहे, त्यांची मी सेवा करतो. मग जर आपण स्वामींचे सेवेकरी आहोत तर कोण माझ्यावर जळतंय, माझं चांगलं झालेलं कोणाला देखवत नाही याचा विचार करण्याची, या गोष्टीकडे लक्ष देण्याची तर आपल्याला गरजच नाहीये. का गरज नाही? कारण साक्षात ब्रह्मांड नायक महाराज आपल्या सोबत आहेत. जर मग महाराज तुमचं रक्षण करतात, तुम्ही त्यांचे सेवेकरी आहात, मग तुम्हाला हा विचार करण्याची, या गोष्टीला घाबरण्याची, मग याच्यासाठी काही तोडगा आहे का, याच्यासाठी काही टोटका आहे का, उपाय आहे का विचारण्याची किंवा तो तोडगा करण्याची काहीच गरज नाही. कारण जेव्हा आपण पूर्णपणे महाराजांना शरण जातो, महाराजांची सेवा मनापासून अंतकरणापासून करतो, महाराजांवर आपला विश्वास असतो, त्यावेळेला आपल्या मनामध्ये पण एक असतं की महाराज बघून घेतायत, महाराजांचं लक्ष आहे, बरोबर ना? तर मग तसंच तुमच्यावर जे जळतात किंवा जे तुम्हाला वाटतं की माझं चांगलं झालेलं बघणार, हे पण महाराज बघताय. मग त्याला काय शिक्षा द्यायची, त्याचं काय करायचं हे महाराज बघून घेतील. आपला महाराजांवर विश्वास आहे, महाराज मला यातून तारतील, महाराज माझं संरक्षण करत आहेत, महाराज माझ्या पाठीशी आहेत, हे तर मला माहीत आहे किंवा हे तर तुम्हाला माहीत आहे. मग त्या गोष्टीकडे आपण अटेन्शन का द्यायचं, जास्त लक्ष का द्यायचं, नाही द्यायचं. आपलं काम काय आहे? सेवा करणं, कर्म चांगले करणं. हा, समोरची व्यक्ती तुम्हाला त्रास देत आहे, ती समोर आहे, मग तुम्हाला त्या व्यक्तीबद्दल ती तुमच्या तुमच्यावर जळते, तुमच्याबद्दल वाईट विचार करते, म्हणून तुमच्या मनामध्ये जर त्या व्यक्तीबद्दल वाईट विचार येत असतील की त्याचं असंच व्हावं, त्याचं ही गोष्ट बिघडावी, मग त्याला त्याच्यावर आल्यावर कळेल, असं तसं तुमच्या डोक्यामध्ये जेव्हा विचार येतात तर त्याचे तर कर्म तो खराब करतोच आहे, तुमच्यावर जळून म्हणा किंवा तुमचं वाईट करून म्हणा. पण जेव्हा आपल्या मनामध्ये त्याच्याबद्दल वाईट विचार येतात तेव्हा आपले कर्म कुठेतरी बिघडतायत. मग आपण काय केलं पाहिजे अशा वेळेला? आपल्याला जेव्हा आपण स्वामी सेवेमध्ये येतो, महाराजांच्या सानिध्यामध्ये येतो, तेव्हा स्वामी सेवा किंवा महाराज आपल्याला काय शिकवतात की आपण आपले कर्म चांगले करायचे, आपली नीतिमत्ता चांगली ठेवायची, सत्याच्या मार्गावर चालायचं. मग असं नाही की बाबा त्याने एका गालावर मारलं तर दुसरा गाल पुढे केला, नाही, आपण असं नाही करायचं. आपल्याला माहिती आहे ना समोर दगड आहे आणि त्या दगडाजवळ गेलं की माझ्या बोटाला ठेच लागणार आहे, मग आपण एकतर आपला मार्ग बदलायचा किंवा पाच पावलं मागे यायचं. म्हणजे ती व्यक्ती तुम्हाला माहिती अशी, मग त्या व्यक्तीला नडण्यापेक्षा आपण पाच पावलं मागे घ्यायची, त्या व्यक्तीपासून थोडंसं दूर राहायचं, ती व्यक्ती काय म्हणते काय बोलते या गोष्टीला इग्नोर करायचं. ती एक वेळा बोलेल, दोन वेळा बोलेल, दहा ठिकाणी तुमची बदनामी करेल, पण जेव्हा त्या व्यक्तीला लक्षात आलं की ह्या व्यक्तीला आपल्याशी काही घेणं देणंच नाहीये, ह्या व्यक्तीला काही फरकच पडत नाहीये, ती आपोआप तुमची बदनामी करणं सोडून देईल. पण कधी जेव्हा तुम्ही पाच पावलं मागे घ्याल, जेव्हा डोक्यातून हा विचार काढून टाकाल, जेव्हा महाराजांवर तुमचा महाराज तुम्ही बघून घ्या काय येते, मी तुम्हाला शरण आलेलो आहे, असं असं व्यक्ती असं तुमचं तुम्ही बघून घ्या. कारण महाराजांनी काय सांगितलंय की कोणाचं चांगलं चांगलं करता येत नसेल तर कोणाचं वाईट सुद्धा करायचं नाहीये. मग समोरच्याचे ज्याचे त्याचे कर्म त्याच्या त्याच्या खात्यामध्ये जमा. आपलं काय की आपले जे कर्म आहेत चांगले वाईट ते आपण आपल्या खात्यामध्ये जमा करतोय. समोरचा व्यक्ती आज जो तुमच्यावर जळतोय, तुमचं चांगलं झालेलं बघवत नाही, तर त्याच्या वाईट कर्माचे जे बी आहे, त्याचे बीज जे आहेत तो जमिनीमध्ये रोवतोय. उद्या कधी ना कधी त्याला अंकुर फुटतील, त्याचं रोपात रूपांतर होईल, त्याचं झाडात रूपांतर होईल आणि जेव्हा त्याला फळं येतील तेव्हा महाराजांचे असे फटके पडतील, काठी तर लागेल पण काठीचा आवाज येणार नाही आणि तो कोणाला सांगूही शकणार नाही, कोणाला बोलूही शकणार नाही. आणि अगोदर तर आपण म्हणायचो की चला या जन्मात वाईट कर्म केले ना पुढच्या जन्मात भोगावं लागेल, पण हे कलियुग आहे, इथे इथेच करायचं आहे आणि इथेच भोगायचं आहे. चला काही कारणाने ज्या व्यक्तीने वाईट गोष्टी केल्या ती व्यक्ती जरी मरण पावली, तिचा मृत्यू झाला, तर हे जे कर्म असतात ना आपले, पुढे त्यांच्या मुलाबाळांना सुद्धा भोगावे लागतात. वाईट कर्म असतील तर त्यांना भोगावे लागतील आणि चांगले कर्म असतील तर त्यांना आयुष्यामध्ये चांगलं बघायला मिळेल. त्याच्यामुळेच आजकाल सांगितलं जातं की बाबांनो, आपल्याला जर कोणाचं चांगलं करणं होत नसेल तर वाईट करण्याच्या सुद्धा नादी लागू नका, कारण इथेच करायचं आहे आणि इथेच फेडायचं आहे.
ही कायम गोष्ट. त्याच्यामुळे सारखं तो माझ्यावर जळतोच आहे, तो असं करतोय तसं काही नाही, डोक्यातून विचार काढून टाका. आपली सेवा भरी, आपला संसार बरा, आपलं घर भलं, आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी माझ्या नवऱ्याला काहीतरी मदत व्हावी म्हणून काहीतरी करण्याची धडपड, जी काही परिस्थिती आहे, जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यातून बाहेर निघण्यासाठी आपल्या संसारासाठी तेवढा विचार करा, म्हणजे काहीतरी फायदा तरी होईल. दुसऱ्यांबद्दल विचार करून फायदा तर काहीच नाही, उलट आपण आपले कर्म कर्म खराब करतोय. एवढा वेळ जर आपण सेवेमध्ये घातला, घरातली कामं करण्यात घातला, मुलांवर संस्कार करण्यात घातला, याचा पुढे चालून आपल्याला फायदा तर होईल या गोष्टीकडे. आणि कधीही शत्रुनाशासाठी तोडगा, हे ह्याच्यासाठी तोडगा, त्याच्यासाठी टोटका आहे, काही करू नका. तुम्ही स्वामी सेवेकरी आहात, तुम्ही महाराजांचे सेवेकरी आहात, महाराज बघून घेतील त्यांना. हे टोटका उपाय हे शत्रुनाशासाठी याच्या नादी लागू नका. भलेही समोरच्याचं वाईट होईल, पण जी काठी तुम्हाला लागेल ना, महाराज तुम्हाला देतील हे अशा गोष्टी केल्यानंतर, ते तुम्ही कधी कोणाला परत सांगूही शकणार नाही, बोलूही शकणार नाही. अशी महाराजांची लाठी तुमच्यावर पडेल. त्याच्यामुळे आपली सेवा जी आहे, जी काही नित्यसेवा असेल, जी कोणती सेवा तुम्हाला आवडते, जे काही चांगले कर्म असतील ते करा. बरोबर महाराज जे करायचं तुमच्यासाठी जे योग्य आहे महाराज ते तुमच्यासाठी करतील. तुमच्यासाठी जे योग्य लोक आहेत ते लोक महाराज तुमच्या आयुष्यामध्ये आणतील, तुमची त्यांची भेट घडवून देतील. पण इथून तर मागे हटा तुम्ही. महाराज सद्बुद्धी देताय की बाबा सेवा कर, हे कर, ते कर, पण आपण तिथे त्याच्यातच अडकलोय की हे माझ्यावर जळतं, ते माझ्यावर हे करतं. तुमच्यावर जळायला किंवा माझ्यावर जळायला आपण आहेत कोण? कोण आहेत आपण? मग मी मी म्हणजे जेव्हा तुमच्याकडे मी पण असतो म्हणजे तुमच्याकडे अहंकार आहे, तुमच्यामध्ये अहंकार आहे, तुमच्यामध्ये मी पण आहे, म्हणजे मी हे, मी तो, मी त्याच्यापेक्षा चांगला म्हणून तो माझ्यावर जळतो. नाही, जो स्वामी सेवेकरी असतो, जो भक्त असतो महाराजांचा, त्याच्यामध्ये मीपणा किंवा अहंकार नसतो. आपण म्हणजे कोणीच नाही, आपण फक्त साधे महाराजांची सेवा करणारे आहोत की ज्यांच्यावर महाराजांची कृपा आहे, महाराजांचा आशीर्वाद आहे. आपण कोणीच नाही आहोत. आणि जेव्हा तुम्ही ही गोष्ट डोक्यातून काढून टाकता ना, तेव्हा तुम्हाला माझ्यावर कोण जळतंय, मला कोण काय बोलतंय, माझी कोण बदनामी करतंय याचा काहीच फरक पडत नाही. जे म्हणतो ना चला त्याचे कर्म त्याच्याजवळ म्हणतो आणि आपण पुढे चालतो, जेव्हा आपण खऱ्या अर्थाने स्वामी सेवेमध्ये येतो. श्री स्वामी समर्थ.